आहेत, त्यांना विनंती करतो की त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करायचं. विशेष म्हणजे यांच्या कविता महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आमदार म्हणतात आणि हे यांचा आणि सेवाग्रामचं एक विशेष नातं आहे. हे जरी आपल्या जिल्ह्यातले नसले तरी ह्यांचं शिक्षण सेवाग्राममध्ये बापूराव देशमुख अभियांत्रिकी कॉलेजला झालेलं आहे. त्यामुळे त्यांच्यानी सेवाग्रामचे एक नाळ आहे आणि म्हणून ते इथे पाठिंबा देण्यासाठी दुरून इथे आलेले आहे. आणि महाराष्ट्रातले एक प्रसिद्ध कवी आहे, Bedhundakaar म्हणून त्यांची ओळख आहे. आणि तुम्ही शेकडो लोक त्यांचे रील्स जे आहेत, त्यांच्या ज्या कवितातले छोटे छोटे कंटेंट आहेत, तुम्ही लोकांच्या तोंडातून कधी ऐकले असेल, ते म्हणतात काही लोक, पण ते कवी गोविंद पोलाड यांचे असतात, एवढं मी तुम्हाला सांगतो आणि निमंत्रित करतो कवी गोविंद पोलाड यांना.
हॅलो, मला या ठिकाणी दादांनी फार मोठा माझा परिचय दिला आणि बोलत असताना तुषार दादांनी एक सुंदर वाक्य म्हटलं की आज जर तुम्ही थांबले तर येणाऱ्या 100 वर्षामध्ये तुमच्या बाजूने आवाज उठवणारा एकही माणूस नसेल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, सफर में मुश्किलें आए तो हिम्मत और बढ़ती है, अगर कोई रास्ता रोके तो जुर्रत और बढ़ती है, अगर बिकने पे आ जाओ तो घटते हैं दाम अक्सर, ना बिकने का इरादा हो तो कीमत और बढ़ती है. आपल्याला विकल्या जायचं आहे की इथे थांबून आपल्याला निर्भय बनायचं आहे, निडरतेने उभं राहायचं आहे. मला वाटतं की इथल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी प्रधानमंत्री साहेबांची भूमिका घेतली आहे की कुणाला भेटायचंच नाही. एकीकडे रुपया खालीच पडत आहे, दुसरीकडे बहिरुपया सुद्धा थांबायचं नाव घेत नाही. देशाची आपल्या वास्तविकता आहे. इथे सगळ्या महापुरुषांचे फोटो लागले आहे. प्रत्येक महापुरुषाच्या मागे एक चळवळ आहे. पहिला फोटो छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, स्वराज्य निर्माण केलं. बाबासाहेब आंबेडकरांचा आहे, जशी कामगार संघटना तुमची आहे, डॉक्टर लोकांची, सिस्टर लोकांची जशी कामगार संघटना आहे कर्मचाऱ्यांची, बाबासाहेब आंबेडकरांनी समता सैनिक दलाची स्थापना केली. आणि दुसरीकडे राष्ट्रपिता महात्मा गांधींनी जेव्हा या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं तेव्हा आपल्या देशाची राष्ट्रपिता महात्मा गांधींची प्रेरणा घेऊन, आपल्या देशाची प्रेरणा घेऊन, या स्वातंत्र्याची प्रेरणा घेऊन जगाच्या पाठीवर 69 देशांना स्वातंत्र्य मिळालं. ही आपल्या देशाची ताकद आहे, ही आपल्या नेत्यांची, ही आपल्या महापुरुषांची ताकद होती, लक्षात ठेवा. सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सेनेची स्थापना केली आणि या लोकांच्या विचारांवर चालणारी आपण लोक आहोत. काल अविनाश काकडे साहेबांचं मी भाषण ऐकत होतो आणि अविनाश काकडे साहेबांनी एक गोष्ट सांगितली की आज अनेक संघटना निघाल्या, अनेक आंदोलनं होतात, कर्मचाऱ्यांच्या हक्कासाठी अनेक आंदोलनं झाले, कामगारांच्या हक्कासाठी अनेक आंदोलनं झाले, पण आंदोलनाचे जे मुख्य सूत्रधार असतात, मुख्य नेते असतात, ते मॅनेज झाले आणि कामगारांचे प्रश्न मागे राहिले. म्हणून तुषारदादा किंवा या ठिकाणी उपस्थित झालेले लोक ही मॅनेज होणारी लोक नाही आहे. एक डॉक्टर नंदकिशोर दामोदरे नावाचे कवी म्हणतात की आज आम्ही हाल येथे काय केले चळवळीचे, दुश्मनाच्या पायरीवर पाय नेले चळवळीचे, तो दरारा कालचा गेला कुठे तू सांग आधी, कोणत्या मग कारणाने वाघ मेले चळवळीचे. म्हणून आपल्याला आज शांत राहायचं नाही, बोलायचं आहे. आणि कर्मचाऱ्यांचे जे काही प्रश्न असतील की तुम्ही एखाद्या कामगार संघटनेचे सदस्य असाल तर तुम्ही त्या संघटनेचे सदस्य आहे म्हणून तुमच्या मागण्या जर लागू होत नसेल, मान्य होत नसेल, तर तुम्ही जोपर्यंत तुमच्या मागण्या संपूर्ण मान्य होत नाही तोपर्यंत या ठिकाणावरून तुम्ही उठायचं नाही आहे. झुकती है दुनिया झुकाने वाला चाहिए, अच्छे झुकले आहे म्हणून ते झुकल्याशिवाय राहणार नाही, गोष्ट लक्षात ठेवा. आणि जाता जाता जास्त बोलणार नाही, कारण मी हॉस्पिटलमध्ये थोडं जायचं आहे, कारण कुठे जाऊ तर काम पडते तुमचंच. आणि सगळ्यात जास्त महत्वाची गोष्ट आहे की महिलांची संख्या आज स्टेजवर जास्त प्रमाणात आहे. बाबासाहेब आंबेडकर असे म्हणतात की "I measure the progress of community by the degree of progress which womens have achieved." मी समाजाची प्रगती ही महिलांच्या प्रगतीवरून मोजतो, बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. आणि महिलांमध्ये एवढी ताकद आहे काकू, काल राजस्थानमध्ये शिक्षकांचं, महिला शिक्षकांचं, आदिवासी महिला शिक्षकांचं आंदोलन झालं आणि आंदोलन करते म्हणून महिला शिक्षकांवर बेदम लाठीचार्ज झाला. या देशाच्या राष्ट्रपती आदिवासी समाजाचे आहे दादा, तरी इथल्या महिलांच्या बाजूने बोलत नाही. पण तुमच्यासारख्या महिला या ठिकाणी निडरतेने आणि तुम्ही निस्वार्थपणे उभे आहात आणि निर्भयपणे उभे आहात, याचं अभिनंदन तुम्हाला तुमच्या टाळ्या वाजवून एकदा तुम्ही करायचं आहे. आणि जाता जाता एकच सांगतो, एक सुंदर गीत मी प्रत्येक कार्यक्रमात आवर्जून किंवा प्रत्येक आंदोलनामध्ये जेव्हा जेव्हा भेट देतो तेव्हा ते म्हणत असतो, माझ्या मागून तुम्हाला सगळ्यांना म्हणायचं आहे. ले मशाले चल पड़े हैं लोग मेरे गाँव के, ले मशाले चल पड़े हैं लोग मेरे गाँव के. अब अंधेरा जीत लेंगे लोग मेरे गाँव के. कह रही है झोपड़ी और पूछते हैं खेत भी. कब तलक लुटते रहेंगे लोग मेरे गाँव के.
कफन बांधे है सिरों पर और हाथ में संविधान है. ढूंढने निकले हैं दुश्मन लोग मेरे गांव के. ले मशाले चल पड़े हैं लोग गांव के, अब अंधेरा जीत लेंगे लोग मेरे गांव के. कह रही है झोपड़ी और पूछते हैं खेत भी, कब तलक लुटते रहेंगे लोग मेरे गांव के. बिन लड़े कुछ भी यहाँ मिलता नहीं ये जानकर, अब लड़ाई लड़ रहे हैं लोग मेरे गांव के. कफन बांधे हैं सिरों पर और हाथ में संविधान है, ढूंढने निकले हैं दुश्मन लोग मेरे गांव के. हर रुकावट चीखती है ठोकरों की मार से, बेड़िया खनका रहे हैं लोग मेरे गांव के. तुम देख लेना जो सुबह फीकी दिखी है आजकल, लाल रंग उसमें भरेंगे लोग मेरे गांव के, लाल रंग उसमें भरेंगे लोग मेरे गांव के. तुम्ही मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली आणि तुमच्या मागण्या इथली व्यवस्था नक्की पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच तुम्हाला जाताना आश्वस्त करतो. आणि जाता जाता एवढंच म्हणतो की महात्मा गांधींचा आदर्श ठेवून, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श ठेवून, छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श ठेवून आपल्याला लढायचं आहे की जुल्म करती है जवानी भी नहीं मांगोगे, खून में अपनी रवानी भी नहीं मांगोगे, हमारे मिट्टी के घरों पे बरसने वालों, हम जब गरजेंगे तो पानी भी नहीं मांगोगे. जय हिंद, इन्कलाब जिंदाबाद, जय भीम, जय शिवराय.